नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजपासून दिवाळी फराळाला सुरुवात केलेली आहे. तर पहिलाच पदार्थ केलेला आहे मी शंकरपाळीचा. गोड शंकरपाळी आणि तिखट शंकरपाळी हे केलेलं आहे. इकडे मैदा वगैरे मी चाळून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी मिश्रण जे आहे ना ते तयार करून घेतले. एक वाटी तूप घेतले, एक वाटी साखर घेतली आणि एक वाटी दूध आणि अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी असं एक वाटी, असे 3 वाट्याचं हे मिश्रण तयार केलेलं आहे. मैदा चाळून घेतलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये आहे ना बसल तेवढा आपल्याला टाकायचा आहे बघा मैदा. तर असं शंकरपाळीचं प्रमाण घेतलेलं आहे. शंकरपाळीची डिटेलमध्ये रेसिपी आहे ना ते आपल्या मिनी ब्लॉगमध्ये शेअर केलेली आहे. मिनी ब्लॉग पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा. इकडे हे सगळं थंड झाल्यानंतर थोडीशी साखर विरघळायची राहिली होती, त्यामुळे मी थोडंसं चमच्याने हलवून घेतलं आणि साखर विरघळून घेतली. त्यानंतर आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठसुद्धा असं जास्त आपण कणिक मळतो तसं मळायचं नाही, अलगद अलगद असं पीठ मळायचं आणि खूप छान होते शंकरपाळी. भरपूर अशी लेअर येतात शंकरपाळीला आणि जाडसरच लाटायची लाटताना. इकडे बघू शकता, तुम्हाला दाखवते मी पीठ वगैरे मळून घेतलेलं आहे आणि आता ह्याला अर्धा तास मी रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत मी जेवण करून घेते. तर जेवण करून घेतलं होतं आणि हे पीठ अर्धा तासासाठी मळायला ठेवलं होतं. पण त्याचबरोबर आता मी दुसरं पण पीठ मळून घेणार आहे, म्हणजे आपले खारी शंकरपाळीचं, तिखट शंकरपाळी. तर ही आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच आवडते, म्हणजे समर्थला पण आवडते आणि गोड शंकरपाळी अजिबातच कोण खात नाही. पण आता कसं इकडे तिकडे डबे द्यायचे असतात ना, आणि त्यामुळे मग मी करत असते. तर हे तर पीठ मळून ठेवलं मी, आता मी करून घेते तिखट शंकरपाळीचं पण पीठ लगेच मळून घेते. अगदी 2-3 मिनटं लागतात पीठ मळायला. मैदा तर चाळून घेतला होता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ आणि चवीपुरतं तिखट टाकायचं आहे आणि ओवा टाकायचा आहे. तर असं हे पीठ मळून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आता मला कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. तेलाचं मोहन आपण कमी जास्त टाकू शकतो. अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे आणि किंवा फुलपात्र घेतलं तर अर्धी वाटी फुलपात्र घ्यायचं आहे. मी मैदासुद्धा मोजून मापून काही घेतलेला नाही, अंदाजेच घेतलेला आहे. आणि आता हे सगळे ह्याच्यात मीठ टाकून घेतले, चवीपुरतं तिखट टाकून घेतले. आता ओवा थोडासा चोळून टाकते, त्यामुळे खूप छान होतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. तेलाचं मोहन टाकल्यामुळं खुसखुशीत आणि कुरुमकुरुम होतात, खूप छान होतात ह्या शंकरपाळ्या.
तर अशी ह्याची तुम्हाला रेसिपी शेअर करते डिटेलमध्येही. तर इकडे बघू शकता मी आता तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं असं मस्त कडकडीत होऊ द्यायचं आणि गरम गरमच तेलाचं मोहन आहे ना ते ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. तर आता हे सगळं मिक्स करून घेते मी अगोदर आणि त्यानंतर मग मी हे सुद्धा आता असंच गरम गरम लगेच मळणार. म्हणजे गरम पाण्यात नाही मळायचं, थंडच पाण्यात मळायचं आहे. फक्त तेलाचं कडकडीत मोहन टाकायचं आणि ते एकजीव करायचं पूर्ण आणि त्यानंतर मग हे शंकरपाळीचं पीठ जे आहे ना ते आपल्याला मळायला घ्यायचं. इकडे बघू शकताय लागल तसं लागल तसं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं. ह्याचा पण घट्ट गोळा मळून घ्यायचा. ह्याचं काय असं नाही की आपण कणिक मळतो तसं मळून घ्यायचं, फक्त घट्ट मळायचा. आणि हा सुद्धा आपल्याला अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचा. पण माझं कसं झालं, मी दोन्ही पीठं संगच मळली होती. म्हणजे अगोदर गोड शंकरपाळीचं मळलं, त्यानंतर हे मळून घेतलं आणि त्यानंतर जेवण केलं आणि मग मी करायला घेतल्या शंकरपाळ्या. तर अगोदर गोड शंकरपाळ्या करायला घेतल्या, त्यामुळे हे पीठ जरा जास्त भिजलं, तरीसुद्धा खूपच छान झाल्या आपल्या हे शंकरपाळ्या, इतक्या मस्त झाल्या ना. कारण त्या शंकरपाळ्याला एक तास तरी करायला गेला असेल आणि अर्धा तास रेस्ट करायला गेला होता. म्हणजे 1.5 तासानंतर हे पीठ जे आहे ना मळलेलं ते त्याच्या मी शंकरपाळ्या करून घेतल्या. पण काही हरकत नाही, इतकं छान भिजलं पण तरीसुद्धा खूप छान शंकरपाळ्या झाल्या. ह्याला झाकून ठेवलं होतं मी, कारण दोन्ही पीठं मी का मळून घेतली संघ, एकदा करायला घेतलं ना तळायला की एका पाठोपाठ एक तळून पण होतात, म्हणून मी तसं करायला घेतलं होतं. म्हटलं आधी गोड शंकरपाळी करून घ्यायची आणि त्यानंतर ही तिखटवाली करून घ्यायची. आणि दोन्ही पीठं मळलेली असली की पटापट आपल्याला लाट्या लाटून लगेच आपल्याला शंकरपाळ्या तयार करता येतात, म्हणून मी पीठ मळून ठेवलं होतं. आणि जरी तुम्हाला बघा तुम्हालासुद्धा शंकरपाळ्या करायच्या असतील ना तर दोन्ही शंकरपाळ्या एकाच दिवशी तुम्ही अशा करू शकताय. एकदम पीठ मळून ठेवायचं आणि त्यानंतर अशी आपल्याला भरभर भरभर असं करता येतं. एकदा गॅस पेटवला, तेल टाकलं की आपल्याला दोन्ही प्रकार आपले एकाच वेळी होऊन जातात. 1-2 तास लागले मला हे सगळं करण्यासाठी, पण खूप छान झाले शंकरपाळ्या. आणि आमच्यात समर्थला खूप आवडतात, त्यामुळे जसं पाहिजे होत्यात ना तशा खुसखुशीत झाल्या. आणि आता इकडे बघू शकताय मी कणिक मळल्यासारखं जसं लागेल तसं पाणी मळून पाणी ओतून गोळा मळून घेतला घट्टसर. तर बघा आता मी दिवाळी फराळ करायला चालू केलेला आहे. तर रोजचं तुमच्याशी रेसिपी तर शेअर करीनच मी. मिनी ब्लॉग पण आपला 2:45ला येतो आणि मोठा व्हिडिओ मात्र आपला संध्याकाळी येईल. तर असे दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मोठा व्हिडिओ संध्याकाळी 9ला येतो आणि दुपारी 2:45च्या 2:30च्या 2:45च्या दरम्यान आपला मिनी ब्लॉग येत असतो. तर ज्यांना ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगितलं, ज्या ज्या ताईंना माहिती आहेत ते तर पाहताच त्या टायमिंगला. इकडे बघू शकताय गोड शंकरपाळी करायला घेतलेली आहे. शंकरपाळ्या वगैरे सगळ्या अगोदर करून घेतल्या, म्हणजे लाटून वगैरे करून घेतल्या, कापून घेतल्या आणि पात्यासुद्धा तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी पात्या तयार केलेल्या आहेत. आणि ह्याचं वैशिष्ट्य एक आहे बघा, गोड शंकरपाळीच्या पात्या जाड जाड लाटायच्या असतात आणि आपली खारी शंकरपाळी आहे ना तर तिच्या पातळ पातळ लाटायच्या असतात. तर ही किती जरी जाड लाटले तर ह्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. जेवढी जाड लाटेल ना तर तेवढी शंकरपाळी आपली दुप्पट फुगते आणि खुसखुशीत होते. खूपच छान होतात शंकरपाळ्या अशा पद्धतीने केल्या. तिकडे बघू शकता मी शंकरपाळ्याचं सगळं जे आहे ना ते सगळं अगोदर करून घेतलं आणि त्यानंतर मग मी तळून घेतल्या शंकरपाळ्या.
तर एक कापड अंथरलं होतं चांगलं आणि हा रुमाल जो आहे तो मी फराळ करण्यासाठीच वापरत असते, करंजा, शंकरपाळ्या, चकल्या ठेवण्यासाठी, त्यामुळे हा धुवून ठेवलेला असतो. तर इकडे बघू शकता आता घेतलेल्या आहेत मी शंकरपाळ्या तळायला. तर शंकरपाळ्या बघताय ना तुम्ही कशा दुप्पट फुगलेल्या आहेत, त्यामुळे काय होतं कधीही करताना जरा जाडजाडच करायच्या. आणि बघू शकता आपले खुसखुशीत झालेले आहेत, तुम्हाला दाखवते. आणि जाड बघू शकता साईज. तर आता हे गरमच आहे त्यामुळे आणखीन मी हे केलेले नाही, पण तुम्हाला दाखवते. खूप छान शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा या पद्धतीने शंकरपाळ्या करून बघा, खूप छान होतात. आणि ह्याचं जर तुम्हाला प्रमाण पाहिजे असेल गोड शंकरपाळ्यांचं तर तुम्हाला मी ह्याचा डिटेलमध्ये मिनी ब्लॉगमध्ये शेअर केलेली आहे रेसिपी, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता मी घेतलेलं आहे आपल्याला खारी शंकरपाळी तयार करायला. तर हे पीठमुळे मी काय केलं होतं, मळून जरा जास्त भिजलं पण थोडंसं सैल झालं होतं, पण ह्याचं काही हरकत नाही, सैल झालं किंवा काय झालं, इतक्या छान लाट्या झाल्या होत्या. आणि ह्याच्यासाठी मी लावायला थोडा मैदा घेतला होता, मी एक दोन हात लावले होते मैद्याचे. आणि ह्याचं कसं आहे बघा, जेवढी जास्त तुम्ही लाटी पातळ लाटाल तेवढी शंकरपाळी ह्याची चांगली होते, म्हणजे खुसखुशीत होते. आणि पातळच लाटायची ही लाटी. तरी बघू शकताय तुम्ही, मी असे पातळ लाटून घेतल्या लाट्या. आणि लाटायला पण खूप सोपं आहे, अजिबात ह्याचा काही त्रास होत नाही. उलटं गोड शंकरपाळ्यांपेक्षा सुद्धा ही शंकरपाळी पटकन झाली आणि करायलाही सोपी, सगळ्यात सोपी म्हटलं तर ही शंकरपाळी. इकडे बघू शकता ह्या शंकरपाळ्या आहे ना मोठ्या मोठ्या असतात, त्यामुळे मी ह्या शंकरपाळ्याचे कडेचे काट वगैरे काही काढले नाहीत. मोठ्या मोठ्या अशा मस्त अशा त्रिकोणी आकाराच्या कापून घेतल्या. इकडे बघू शकताय, तर अशा मस्त अशा कापून घेतल्या, खूप छान होतात. आणि अशा मोठ्या मोठ्या कापल्या आणि मोठ्या मोठ्या छान दिसतात पण. ह्या अशाच पद्धतीने सगळ्या लाट्या मी लाटून घेतल्या, ह्या कापडावरती टाकल्या आणि त्यानंतर मग मी तेल गरम करायला ठेवलं. तर अशा झाल्या म्हणजे शंकरपाळ्या आज. तर काय होतं बघा, दिवाळी फराळ करायचं असेल तर एका दिवशी 2-3 2-3 फराळाचे पदार्थ मी नेहमी करत असते. आता बुंदीचे लाडू बघू मी स्वतः करते का आचार्याला देते करायला, कारण 2 किलोचे लाडू करायचे म्हटल्यानंतर म्हटलं आमची इथं आचारी पण येतोय शेजारी, शेव आणि बुंदीचे लाडू करून देतात ते. तर म्हटलं बुंदी आणि शेव आचार्याकडून करून घेऊया. शेगडी तर आहे आपल्या घरी, आचारी जर आला तर पटकन त्यालाच करायला लावते, जर नाही आला तर मग मी स्वतःच करते, मग नो ऑप्शन. तर असं चाललेलं आहे. आमची इथं सगळ्या बायका आचार्य बोलवतात ना, तर त्यांच्याकडं आल्यानंतर जर ते आले व्यवस्थित केलं तर करून घेते त्यांच्याकडूनच. तर तुमच्याशी शेअरच करते मी, आचार्यानं जरी केले तरी तुमच्याशी शेअर करते मी मिनी ब्लॉगमध्ये की बुंदी कशी केलेली आहे, त्यांची खरं पद्धत कशी असते ही तुमच्याशी शेअर करते व्हिडिओमध्ये. कारण आपल्यापेक्षा आचार्य लोकांचं जरा खूप चांगलं, म्हणजे आपण तर करतोच करतो घरचं खूप छान, पण आचार्य लोकांची म्हणजे टेक्निक थोडीशी वेगळी असते आपल्यापेक्षा. प्रत्येक गोष्टी पाक ओळखायची किंवा पाक तयार करायची, पीठ मळायची.
म्हणून. तर हे सुद्धा तुमच्याशी शेअर करते. आता आज तर येणार होते आचारी काका आमच्या इथं तिथे शेजारी, पण आज तर काय आलेले दिसत नाही. त्या म्हटल्या होत्या आज आले तर फोन करतो, मग उद्या परवा आले तर ठीक. आता उद्या मी दुसरे काहीतरी प्रकार करून घेते. तर आज हे दोन प्रकार झाले आणि उद्या बहुतेक रवा लाडू, बेसन लाडू असं करेन असं चाललेलं आहे. तर असे मी प्रकार करते. म्हणजे ज्या दिवशी चकली करायची आहे ना त्या दिवशी फक्त मी चकलीच करणार, कारण दुसरं काय नाही करणार त्या दिवशी, कारण चकलीचा खूप ताण होतो. चकली एकटीनं करायची म्हटलं ना, माझा हाताचा थोडासा प्रॉब्लेम आहे, हात दुखतो ना त्यामुळे. इकडे बघू शकता आपली शंकरपाळीने पाटी फुल भरलेली आहे. आता मला ह्या शंकरपाळ्या ताटात ओतून काढाव्या लागतील, एवढी पाटी भरलेली. तर अशा दोन्ही प्रकारच्या माझ्या शंकरपाळ्या खूप छान मस्त झालेल्या आहेत. तर आता दिवाळीमध्ये तुम्हाला असे छोटे छोटे आपले रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजची शंकरपाळीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर शंकरपाळीची रेसिपी आवडली असेल तर मनापासून एक लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडीने शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून आभार आणि सर्वांना धन्यवाद. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना माझ्या परिवाराकडून तुमच्या सर्वांच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची ही दिवाळी आनंदाची, आरोग्याची जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना.